गॅसवर कढई ठेवून 2 चमचे तूप घालायचं. त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालायचं. पुन्हा 3 चमचे तूप घालून घ्यायचं. थोडं थोडं तूप घालून बेसन पीठ खमंग भाजून घ्यायचं. बेसन पीठ खमंग भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नंतर त्याच कढईत तूप घालून घ्यायचं. त्यामध्ये 2 वाटी रवा घालून घ्यायचा. रवासुद्धा मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचा. पुन्हा थोडं तूप घालून रवा चांगला भाजून घ्यायचा. भाजलेला रवा परातीत काढून घ्यायचा आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. पुन्हा त्याच कढईत पाक करण्यासाठी 2.25 वाटी साखर घालून घ्यायची आणि त्याच वाटीने त्यामध्ये 0.75 वाटी पाणी घालायचं. पाक तयार होईपर्यंत भाजलेला रवा आणि बेसन सर्व मिक्स करून घ्यायचं. हाताने चांगलं मिक्स करायचं. तयार करायला ठेवलेल्या पाकात थोडा पिवळा रंग घालायचा आणि प्लेटमध्ये थेंब टाकून चेक करायचं. एक तारी पाक आल्यानंतर त्यामध्ये रवा बेसन घालून गॅस बंद करायचं. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 10 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. 10 मिनिटांनी पुन्हा थोडं हलवून घ्यायचं. पुन्हा 5 मिनिटं ठेवून द्यायचं. 5 मिनिटांनी झाकण काढून लाडू वळून घ्यायचे. तयार झाले आहेत मस्त टेस्टी रवाळ पाकातले रवा बेसन लाडू.